आपण जितके जास्त हसतो तितकेच आपलं आयुष्य वाढतं असं म्हटलं जातं. एखाद्या व्यक्तीला हसवणं आयुष्यात तितकंसं सोपं नाही. अशात सोशल मीडियावर नेहमीच अनेक विनोदी आणि हास्यास्पद व्हिडिओ व्हायरल होत असतात. आता देखील असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये एक लठ्ठ तरुण धाडकन झाडावरून खाली पडला. त्याचा व्हिडिओ तुम्ही सुद्धा पोट दुखेपर्यंत पाहून हसाल. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की एका मोठ्या वृक्षाला सुंदर झोका बांधलाय. आता नक्कीच हा झोका लहान मुलांसाठी असणार किंवा मग तरुण, तसेच जास्तीत जास्त 50 किलोच्या व्यक्तींसाठी असणार. मात्र त्यावर एक जाड आणि लठ्ठ मुलगा बसतो आणि झोका घेऊ लागतो. झोका घेत असताना त्याला बांधलेली दोरी तुटते आणि तरुण तेथून जोरात खाली पडतो. हा तरुण 150 ते 200 किलो वजनाचा असावा असं व्हिडिओ पाहून वाटत आहे. आता एवढं जास्त वजन झाडाच्या फांदीला कसं झेपणार? हा लठ्ठ तरुण इतक्या जोरात आणि मजेत झोका घेतो की तो खाली जोरदार आदळतो. झोका घेताना आणि खाली पडतानाचा त्याचा व्हिडिओ एका कॅमेऱ्यात कैद झालाय. एका इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय. व्हिडिओ पोस्ट करत यावर बिचाऱ्या झाडाची काय चूक असं मजेशीर कॅप्शन देखील दिलंय. भावा, आता तू झोक्याचा नाद सोड, कारण झाडं खूप कमी राहिली आहेत. चूक त्या झाडाची नाही, चूक त्या जाड्याची आहे. ते सगळं ठीक आहे, त्या झोक्याची दोरी कुठं भेटल ते सांगा, लय मजबूत आहे, शेतीमध्ये कामी येईल, अशा अनेक भन्नाट आणि अतरंगी कमेंट यावर करण्यात आली आहेत.